जय भीम, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, LAWच्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. बरेचसे LAWचे विद्यार्थी असतील, त्यांना थोडंसं कन्फ्युजन असेल की LAWचा जो अभ्यासक्रम आहे त्याच्यामध्ये प्रवेश मिळवण्यासाठी काही वयाची मर्यादा आहे का? जसं इतर अभ्यासक्रमांमध्ये असतो की एक क्रायटेरिया असतो वयाचा, तर त्याच्या पलीकडे जर तुमचं वय असेल तर तुम्हाला तिथे ॲडमिशन मिळत नाही. परंतु मित्रांनो, LAWच्या संदर्भात जर सांगायचं झालं, LAWचा अभ्यासक्रम 5 इयर आणि 3 इयरचा जो असतो, त्या अभ्यासक्रमाच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर 2016ला तसा एक क्रायटेरिया आणला गेला होता शासनातर्फे, परंतु त्याला माननीय न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलं आणि ते जे प्रकरण आहे ते न्यायप्रविष्ट आहे, त्याचा अजूनपर्यंत निर्णय लागला नाही कोणताच. त्याच्यामुळे सध्या तरी कायद्याच्या अभ्यासाच्या प्रवेशासाठी कोणतीही वयोमर्यादा नाही. तुम्ही कितीही वयाचे असाल, म्हणजे तुम्ही 30 वर्षाचे असाल, 40चे असाल, 50चे असाल किंवा त्याच्या पलीकडे तुमचं जर वय असेल आणि तुम्हाला law करायचं आहे तर तुम्ही एलिजिबल आहात. तिथे वयाची कोणतीही मर्यादा नाही. तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता आणि तुम्हाला कायद्याचं जे शिक्षण आहे ते तुम्ही शिकू शकता. जय भीम.